नमस्कार, माझं नाव निलेश सत्यवान मांदळे. मी प्रभाग क्रमांक 12 मधून सर्वसाधारण पुरुष ड गटातून अपक्ष असा फॉर्म ठेवलेला आहे. थोडक्यात आमच्या प्रभागाची माहिती सांगायचं म्हटलं तर प्रभाग क्रमांक 12 हा गोरगरिबांचा प्रभाग आहे. इथे सर्व जनता आहे सामान्य आहे, सर्व इथे नोकरदार वर्ग नाही आहे. जे हाताला मिळेल ते काम करणारे लोक आहेत. आणि माझा अजेंडा हा एकच असणार आहे, प्रत्येक घरातील एका तरुणाला चांगल्या प्रकारचा त्याच्या हाताला रोजगार मिळेल याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. दुसरी समस्या अशी आहे, नगरसेवक हा जनतेचा सेवक असतो, त्याची व्याख्याच पूर्ण बदलून गेलेली आहे. तरी नगरसेवक हा जनतेचा सेवक असतो हे मला जनतेला दाखवून द्यायचं आहे. अर्ध्या रात्री जरी फोन केला तर मी आतापर्यंत त्यांच्यासाठी उपलब्ध राहिलेलो आहे. मी तळागाळातला कार्यकर्ता आहे. कालचं बघितलं असाल तुम्ही, कालचे उमेदवार गाडीमध्ये होते, फोर व्हीलरमध्ये, सामान्य जनता त्यांच्या पाठीमागे चलत. कुठला न्याय आहे? तुम्ही आताच त्यांना दाखवला त्यांची लायकी. पण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, शेवटपर्यंत जमिनीवरच राहणार आणि मरेपर्यंत जमिनीवरच राहणार हा शब्द देतो. आणि प्रत्येक माझ्या माया माऊल्यांना, माझ्या युवा मित्रांना एक आवाहन करतो, ही आपल्याला एक संधी आहे. पुढे किती जरी सत्ताधारी असला, पैशाने किती जरी मोठा असला तरी या गरीबाच्या लेकराला साथ द्या. विकास आणि प्रभागात सर्व युवकांना हाताला काम 100% देण्याचा प्रयत्न करेन. एवढं बोलतो, थांबतो.
निष्ठावंत परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून लातूर शहरामध्ये आमचे जवळपास 22 उमेदवार हे थांबलेले आहेत आणि ते निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक 12 क मधून मी निष्ठावंत परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून माझी पत्नी सौस्वर्णा विशाल हवा पाटील यांचा उमेदवारी कायम ठेवलेली आहे. मला काही जणांनी दडपण आणण्याचा प्रयत्न केला, उमेदवारी मागे घ्या, तुमच्यावर पक्षशिस्तीची कारवाई करू, अशा अनेक हे केले, परंतु कुठल्याही दबावाला बळी न पडता आम्ही प्रभाग क्रमांक 12 मधून आमचा उमेदवारी अर्ज कायम ठेवलेला आहे आणि आमच्या उमेदवारांना जे आहे ते काल कपाट असं चिन्ह मिळालेलं आहे. या कपाट याच्या माध्यमातून कपाट जे काही चिन्ह मिळालंय, मला असं म्हणायचं आहे की प्रभाग 12 मध्ये कपाट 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 आणि विरोधक होतील 100% भुईसपाट, अशा पद्धतीचा माझा हा अजेंडा राहणार आहे. विशेष म्हणजे माझ्यासोबत आमचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते, ज्यांचं प्रभागामध्ये खूप मोठा संपर्क आहे, असे माझे निलेश भाऊ मांदळे, शोभाताई सोनकांबळे या देखील आमच्यासोबत आहेत. आणि सर्व धर्म समभावाचे आम्ही एकत्रित मिळून हा विजय, किती जरी मोठे पक्ष आमच्यासमोर असले आणि कितीही मोठे का पैसेवाले असले तरी देखील आम्ही घराघरात पूर्णपणे सर्वांच्या सहकार्याने घराघरात पोहोचून आणि सर्वांशी संपर्क साधून, अगोदर तर आमचा संपर्क पूर्णपणे आहेच आहे, परंतु सर्वांशी एकत्रितपणे आम्ही काम करून सर्व धर्म समभाव बाळगून या आमच्या तिन्ही सीट आम्ही तिन्ही उमेदवार प्रचंड मताने आमचे विजयी होतील, यात आम्हाला आता शंका उरलेली नाही.
नमस्कार आणि सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी शोभाताई माधव सोनकांबळे, प्रभाग 12 अ मधून अनुसूचित जाती महिला राखीव याच्यामधून मी ही निवडणूक लढवत आहे. मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे. आता ही निवडणूक लढवण्याचं कारण एवढंच आहे की गेली 15 वर्षे म्हणजे 3 टर्म भाजपच्या नगरसेवकांनी या ठिकाणी विकास करण्यासाठी जनतेने त्यांना निवडून दिलं होतं आणि 3 टर्म काँग्रेसच्या नगरसेवकांना निवडून दिलं होतं. बाकीचा काळ हा प्रशासनाचा काळ होता. या प्रभागामध्ये मोठे मोठे सेलिब्रिटी येत आहेत प्रचारासाठी. त्या सेलिब्रिटींना जर आमच्या प्रभागामध्ये आणून जर विकास दाखवला तर त्या सेलिब्रिटींनाच वाटल, अरे आपण विकास पाहायला आलोय का या प्रभागाची दुर्दशा पाहायला आलोय, असा प्रश्न त्यांना पडल आणि ते निश्चितच खालीमान घालून निघून जातील.
पैशाच्या जोरावर आहेत.
आज या निवडणुकीमध्ये पैशाचा आणि धनदांडग्याचा खूप वापर होणार आहे, परंतु आमच्या मागं मतदार आहेत. इथं या विकासापासून वंचित असलेला प्रत्येक नागरिक हा परिवर्तनवादी असल्यामुळं आता भाकरी फिरवायची वेळ आलेली आहे. ही जळणारी भाकरी सर्वजण फिरवणार आहेत आणि इथं अपक्षाचं पॅनल हे जड पडणार आहे. सगळीकडून जरी दबाव आला तरी मतदार राजा आमच्यासोबत असल्यामुळं आम्ही कुणाच्या कितीही मोठे नेते आले तरी त्यांच्या प्रभागामध्ये मतदान नाही. येतील, मोठी मोठी आश्वासनं देतील आणि निघून जातील. परंतु मतदार मायबापांना तुम्हाला एकच सांगायचंय, कोणत्याही आमिषाला भाळू नका. जर तुम्हाला पैशाचा आमिष दाखवलं तर ते जरूर घ्या, कारण हा पैसा आपल्यामधूनच त्यांना गेलेला आहे आणि तो परत आपल्यापर्यंत आलेला आहे. फक्त विकासाच्या नावाखाली अपक्षांच्या मागे तुम्ही खंबीरपणे उभे राहा. एक मत सिलेंडरला, एक मत शिट्टीला आणि एक मत कपाटाला देऊन प्रभागाचा विकास निश्चित करा. जय भीम, जय संविधान.